कशी करावी हे कळत नव्हतं, त्यामुळे ते थोडंसं शांत गेलं होतं. पण जो हवा होता तो सगळ्यांना मिळाला. निम्म्या काळानंतर मी बी ग्रुपचा सदस्य नव्हतो. मी बी ग्रुप सोडला होता. वोट करा आणि फ्री गॉगल, वोट करा फ्री जेवण, वोट करा फ्री नाश्ता, बऱ्याच गोष्टी केल्यात.
नमस्कार, मी निकिता शिंदे, my mahanagar maniniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनाले पार पडला आणि टॉप 4 पर्यंत ज्यांनी मजल मारली आहे ते म्हणजे कोल्हापूरचा रांगडा गडी डीपी दादा आत्ता माझ्यासोबत आहे. डीपी दादा नमस्कार. डीपी दादा, तुमचं my mahanagar maniniमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
सर्वात आधी तर कसे आहात तुम्ही?
मी थोडासा थकलेला आहे, बाकी काही नाही, पण मस्त मजेत आहे. अजूनही माझ्यातला संयम सुटलेला नाही आहे. अजूनही त्या माझ्या संयमावर ठाम आहे. मी अजूनही बसलो आहे. सकाळपासून 22 रेकॉर्डिंग झालं, 22 इंटरव्ह्यू झालेत, पण 23वा द्यायला मी अजूनही ठाम आहे.
बरं, तुम्ही टॉप 4 पर्यंत मजल मारली आहे. काय कसा होता तुमचा प्रवास? सुरुवातीला आलेले डीपी दादा शांत होते, आत्ताचे डीपी दादा आम्ही एकदम तडकी फडकी एकदम मस्त खेळणार आहे, काय सांगाल?
तसाच होतो मी, पण मुळातच सुरुवात कशी करावी हे कळत नव्हतं, त्यामुळे ते थोडंसं शांत गेलं होतं. पण जो हवा होता तो सगळ्यांना मिळाला, ह्याचा एक आनंद आहे. मी हरवलो नाही कशात, ह्याचा आनंद आहे.
थोडक्यात टीम बी बद्दल काय सांगाल?
टीम बी म्हणजे एक विचारांचं उठालेलं वादळ होतं.
टीम बी
त्या वादळात गुरफटलेले सगळे एचे सदस्य होते आणि गुरफटून ते कुठं बाहेर निघून गेले त्यांनाही कळालं नाही. सो बी ग्रुप जिंकला, पण मी अपक्ष राहून बी ग्रुपला पाठिंबा देत राहिलो. तेही तितक्याच मोठ्या मनानं सांगतोय की मी निम्म्या काळानंतर मी बी ग्रुपचा सदस्य नव्हतो. मी बी ग्रुप सोडला होता, पण त्या विचारांना पाठिंबा सतत होता. मी प्रत्येक टास्कमध्ये जेव्हा माझं टार्गेट कंप्लीट व्हायचं तेव्हा मी त्यांच्या टार्गेटसाठी खेळायचो.
जाता जाता काय सांगाल प्रेक्षकांना? संपूर्ण महाराष्ट्राने तुम्हाला खूप प्रेम दिले.
नाही, संपूर्ण महाराष्ट्राचा तर मी खरंच आभार मानेन, माझ्या कोल्हापूर जिल्ह्याचा आभार मानेन, सांगली जिल्ह्याचा आभार मानेन, माझ्या इचलकरंजीचं. मला भरपूर महाराष्ट्रातनं प्रेम आलं, लातूर, सोलापूर, पंढरपूर इकडूनही आलं. त्या सगळ्यांचा आभार मानतो. जे मला कोणाचं नाव घेतलं ना असं समजूच नका. मला तर ते राजकीय या लोकांचा सुद्धा मला पाठिंबा होता. खूप खूप आभार. विशेष दुकानदार होते ज्यांनी माझ्यासाठी फ्रीमध्ये काय काय ठेवलं होतं. वोट करा आणि फ्री गॉगल, वोट करा फ्री जेवण, वोट करा फ्री नाश्ता, बऱ्याच गोष्टी केल्यात. त्या सर्वांचं मनापासून आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद डीपी दादा, तुमच्याशी बोलून खूप खूप छान वाटलंय. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तुमचे अनेक चित्रपट, सिरियल जे काही येतील ते आम्ही पाहतच राहू. धन्यवाद, धन्यवाद.